नवी मुंबई ऐरोली येथे गरुड झेप स्वयंसिद्धा सोशल वेलफेअर फाउंडेशनच्या वतीने घेण्यात आलेल्या महिला महाउद्योजक स्पर्धेमध्ये Maharashtra ची लाडकी उद्योजिका आणि समाजकार्यात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल Solapur च्या सहाय्य व्यसनमुक्ती केंद्राच्या सचिव गौरी जोशी यांना प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. विशेष म्हणजे गौरी जोशी या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुणेही होत्या. Maharashtra च्या 36 जिल्ह्यातून सोशल वर्कसाठी पुरस्कार देऊन निवड करण्यात आली. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना जिल्हा प्रमुख विजय चौगले उपस्थित होते. यावेळी समाजसेवक एस सिसोदिया, JNC news चॅनलचे आब शिंदे यांनी मार्गदर्शन केले. संस्थेच्या डायरेक्टर आर्या जोशी यांनीही संस्थेच्या कामकाजाविषयी माहिती दिली. पुरस्कार चैताली चटर्जी यांच्या हस्ते देण्यात आले. सूत्रसंचालन गरुड झेप स्वयंसिद्धा फाउंडेशनच्या डायरेक्टर ॲडव्होकेट कल्पना कुलकर्णी यांनी केले.
गरुड झेप माझी लाडकी महिला उद्योजक स्पर्धेमध्ये मी सहभाग नोंदवला आहे आणि आम्हाला खूप मनापासून आनंद होत आहे. आमच्या व्यवसायाला एक नवीन व्यासपीठ मिळालं, नाविन्यपूर्ण शिकायला मिळालं आणि पुढेही शिकायला मिळेल. मी गौरी प्रसाद जोशी. माझ्या Solapur मध्ये व्यसनमुक्ती केंद्र आहे, रिहॅबिलिटेशन सेंटर आहे. दिवसेंदिवस तरुण पिढी, विद्यार्थी दारूच्या विळख्यात जात आहेत असे आम्हाला आढळले. अनुभवी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली सर्व प्रकारच्या व्यसनातून मुक्त होण्यासाठी आमचे प्रयत्न चालूच आहेत. दारू, तंबाखू, मावा, सिगारेट, बीडी, गांजा अशा प्रकारच्या व्यसनातून आपला भारत देश मुक्त व्हावा असे आम्हाला मनापासून वाटते. होय, व्यसनमुक्ती खरंच शक्य आहे. रुग्णाच्या मनाचा खंबीरपणा आणि फॅमिली सपोर्ट खूप गरजेचा आहे. कल्पनाताई व आर्याताई यांच्या सानिध्यात राहून आमचा व्यवसाय खूप मोठा होईल अशी आम्हाला मनापासून आशा आहे. मी त्यांची खरोखरच ऋणी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.